पुण्यात गुंगीचे औषध पाजून महिलेकडून पुरुषावर अत्याचार, अश्लील फोटो काढले, कोथरूड हादरलं. पुणे शहरातून एक अतिशय खळबळजनक आणि तेवढीच धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातील एका महिलेने पुरुषावर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुंगीचं औषध देऊन कोल्हापूरच्या एका इसमावर हा अत्याचार करण्यात आल्याची माहिती आहे. तर या पीडित व्यक्तीसोबत काही अश्लील फोटो काढून त्याच्याकडून पैशांची मागणी केली जात होती, असंही सांगण्यात येत आहे. गौरी वांजळे असं या आरोपी महिलेचं नाव असून वकील असल्याची बतावणी करत महिलेकडून धमकी दिली जात असल्याची माहिती आता पुढे आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील महिलेचे राहते घर हे कोल्हापूर येथील असून तक्रारदार पीडित पुरुषाच्या घरी देखील बळजबरीचा पुरुषावर प्रयत्न करण्यात आला होता. तर पुरुषाला बळजबरीने काशी विश्वनाथ या ठिकाणी घेऊन जात देखील अत्याचार केल्याची माहिती पीडित पुरुषाने दिली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तक्रार दाखल करून घेत पुढील तपास सुरू केला आहे. मात्र या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.